जंते चा, ता, ता, ता। नाया। नाया। श्री गणेशोत्सव व ईद एला पार्श्वभूमीवर शकुंतला लॉन्स इथं शहर पोलीस स्टेशन तर्फे शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास श्री गणेशोत्सव व ईदे मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर शकुंतला लॉन्स इथं शिरपूर शहर पोलीस स्टेशन तर्फे शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली सदर बैठक आमदार काशीराम पावरा यांच्या अध्यक्षतेखाली व अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे प्रांताधिकारी शरद मंडलिक उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे तहसीलदार महेंद्रमाळी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे महावितरणचे कार्यकारी अभियंता डी एम पाटील टोल नाक्याचे अधिकारी आणि राजकीय सामाजिक कार्यकर्ते शहरातील व तालुक्यातील गणेश मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शहर शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली हेमंत पाटील रज्जा कुरेशी महेंद्रमाळी राजेश सोनवणे यांनी वीज पुरवठा मोकाट जनावरे व कुत्र्यांचा उच्छाद डीजे वेळेचे बंधन दामिनी पथकात महिला अधिकाऱ्यांची नेमणूक तसेच सनस्टार कंपनीमुळे शहरात पसरणारी दुर्गंधी आदी समस्या मांडल्या तर गणेशोत्सव आणि ईद मिलाद या दरम्यान घ्यावयाची काळजी दक्षता याविषयी मार्गदर्शन मान्यवरांकडून करण्यात आले कार्यक्रमाचे प्रास्ताविक के के पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन पी एस आय हेमंत खैरनार यांनी केले गणपती स्थापनेसाठी परवानगी घेणे अनिवार्य आहे माझ्याकडे एक दोन तक्रारी पण या संदर्भात आलेल्या होत्या की कृपया करून कोणाकडूनही जबरदस्ती वर्गणी वसूल करू नका कोठे मंडळ आहे त्यांना मी विनंती करतो की त्यांनी धर्मद्याव त्यांची परवानगी घेणे आवश्यक आहे आपण नगरपालिकेच्या जागेवरतीकडे गणपती मंडळाची स्थापना करणार असाल तर कृपया करून आपण नगरपालिकेची येरूसी घ्यावी जर गणपती मंडळाची स्थापना करणार असाल तर त्या जागा मालकाची देखील येरूसी घेणे आपल्याला आवश्यक आहे म्हणजे स्टेज उभारणार आहेत मंडप तयार करणार आहेत त्यांनी शोधसाठी कृपया करून वाटरप्रूफ असावेत एक ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या त्या मंडळासमोर सी सी टी व्ही लावावेत आणि त्या संपूर्ण परिसर आपला सी सी टी व्हीमध्ये कवर होईल अशा प्रकारे त्या त्या ठिकाणी बसून घ्यावेत बरं सर कृपया करून अनधिकृत कनेक्शन न घेता आपण एन एस सी बीकडून अधिकृत कनेक्शन घेऊन इलेक्ट्रिसिटीचा वापर करावा त्या संदर्भात आपल्या काही शंका असतील तर या ठिकाणी एन एस सी बीच्या अधिकारी देखील आंतर लाईटिंग लावताना त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन कोणत्याही प्रकारची जीवित आली किंवा इतर नुकसान त्या ठिकाणी होणार नाही याची आपण सगळ्यांनी खबरदारी घ्यायची स्थापना करताना एक सर्वात मोठी विनंती आहे आता आपल्या गणपती भूक झालेले असतील काही मंडळाचे गणपती आलेले आहेत काही येतील आज उद्यामध्ये तर खूप मोठ्या मूर्तीची स्थापना न करता जे आपल्याला सहज उचलून ठेवता येतील किंवा कर विसर्जन करता येईल अशा कमीत कमी उंचीच्या आणि आकर्षक मूर्तीची आपण स्थापना करावी जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक